LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. एखाद्याला मदत करायची म्हटलं तर खिशात नुसते पैसे असून चालत नाहीत, तर आपल्यामध्ये एक सहृदयी आणि आपल्यात एक चांगला विचार असला पाहिजे. शिवसेना मिरज विधानसभा क्षेत्र युवा सेना प्रमुख माननीय महादेव सावंत यांच्या बाबतीत हा प्रत्यय आला. आज परभणीचा एक दिव्यांग युवक कोल्हापूर येथे देवदर्शनाला गेला होता. देवदर्शन करून परत परभणीला निघाला असता त्याची तीन चाकी सायकल नादुरुस्त झाली, टायर ट्यूब खराब झाले, शिवाय आर्थिक अडचणी होत्या. मिरज विधानसभा क्षेत्र युवा सेना तालुका प्रमुख महादेव सावंत हे मिरजेतील छत्रपती शिवाजी महाराज रोडवरील कार्यालयाजवळ थांबले असता त्या दिव्यांग युवकाने त्यांची कैफियत त्यांना सांगितली. नंतर महादेव सावंत व सहकाऱ्यांनी तात्काळ सायकल दुरुस्ती करून नवीन टायर ट्यूब बसवून त्याला आर्थिक मदत केली आणि हा दिव्यांग युवक परभणीकडे मार्गस्थ झाला. सावंत साहेबांनी दाखवलेली माणुसकी व पार पाडलेले कर्तव्य हे एक शिवसैनिकच करू शकतो हे मात्र निश्चित. कारण कोणत्याही शिवसैनिकाला समोरचा माणूस अडचणीत आहे हे समजल्यावर त्याची समस्या कशी दूर करता येईल, त्याला कसा आधार देता येईल हे फक्त एक शिवसैनिकच जाणो. साहेब, आपण दिव्यांगांप्रती दाखवलेला एक मदतीचा हात लाख मोलाचा आहे. साहेब, आपल्याकडून असेच लोकोपयोगी काम घडत जावो हीच सदिच्छा.